This is a patient of avascular necrosis, bilateral both hip joints in the COVID period, somewhere in 19. He was advised for joint replacements at multiple levels. The story of what I'm going to tell about him today is a journey of 5 years of him, where being this technology of related to bone marrow, growth factors and other certain type of ECMs. Being a new technology, there was a curiosity amongst everyone how long it will last repairing. I'm taking you a patient of mine who is still progressively improving and doing good recovered life of AVN at the end of 5 years EN. So this story lead you to understand 5 years without pain, just came for the follow-up, and we have achieved this journey without any complication. We look forward for him another 10 years, and we follow such patients to give the results in joint replacement to avoid.
माझं नाव Akshay Ramchandra Rewale. राहायला मी मालाडला, मालाड पूर्व, पुष्पा पार्क. माझं वय आहे 31 आता.
ओके.
त्या टायमाला माझं वय होतं 26 होतं.
सर, ज्या ज्या ठिकाणी आम्ही त्याला दाखवलं तर म्हणजे बरेच ठिकाणी एक्सरे काढले, डॉक्टर सांगायचे एक्सरे करा, एक्सरे काढले, MRI करा, MRI, ते याचा त्रास आला. आणि प्रत्येक डॉक्टरच्या इथे मी जायचो तर ते फक्त सांगायचा रिप्लस. सर्व डॉक्टर इंटरनॅशनल मी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. त्याच्यानंतर माझ्या मोठ्या मुलाने एक
त्याच्यानंतर आम्ही जरा त्या सरांची माहिती घेतली, जसं टीव्हीवरती या सरांचे इंटरव्ह्यू वगैरे व्हायचे, त्याच्यावरती मग आम्ही सर्च करून आम्हाला सरांचं माहिती भेटली.
अपॉइंटमेंट घेतली.
मग सरांशी कॉन्टॅक्ट करून आम्ही सरांची अपॉइंटमेंट म्हणून घेतली आणि मग येऊन मग या सरांनी आम्हाला थोडा व्यवस्थित आम्हाला
सर आम्हाला शिवनेरीला भेटले. आणि त्याच्यानंतर ते आमचा एक फॅमिली डॉक्टर होता, त्यांनी सकाळ संध्याकाळी ट्रीटमेंट देऊन ते त्याचा त्याला परिणाम झाले. आणि नंतर मग त्याला जाणवत गेलं, चालते वेळी एकदम बॅलन्स नाही बरोबर, चालणं नाही बरोबर, उठायचा त्रास. मग हे सर्व मी डॉक्टर केल्यानंतर मग आम्ही आपल्या महाजन सरांचा आम्हाला हे भेटलं. तर शेवणीला आम्ही प्रत्यक्ष त्यांना भेटायला गेलो. माझा कुटुंब होता, मुलगी, मी सर्व.
आणि मग सरांनी जरा व्यवस्थित त्याबद्दल आम्हाला पूर्ण माहिती दिली व्यवस्थित, म्हणजे आपण काय करणार आहोत आणि काय नाही आहे, म्हणजे रिप्लेसमेंट न करताही सुद्धा आपण दुसऱ्या टेन्शन प्रकारे आपण ट्रीटमेंट करू शकतो. कारण जेव्हा आपण हे सर्च केलं तेव्हा ते माहिती पडलं म्हणजे काय प्रकार आहे. मग तेव्हा मग आपण म्हटलं की एक दिवस आपण त्या सरांची, आपल्या डॉक्टर सर महाजन सर आहेत त्यांच्याशी आपण एकदा भेटूया, एकदा मुलाखत घेऊया, प्रत्यक्षात भेटूया, म्हणजे त्यांचं काय म्हणजे इव्हेंट म्हणजे नक्की काय असतो हे जेव्हा मग.
सरांचं हेच म्हणणं आहे की तुम्ही हे करून बघा, नाही तर मग आपल्याला परत रिप्लेस करायचं आहे, पण ह्याने ट्राय करून तर बघा. सरांशी माझी एक वेळा मुलाखत झाली, आम्ही प्रत्यक्ष सरांना मी भेटलो. सरांनी सांगितले.
बेटा, काय घाबरू नकोस, ओके करून. सरांना सांगितलं की एक हे चालू करा, पहिली टेस्ट चालू करा. मग त्यांनी सांगितलं की आपण आधी अशाला असं करूया. त्यांची पुरी टीम होती तेव्हा त्यांच्याजवळ.
हा, बरोबर.
ते सिद्धार्थ सर होते, ते आता मॅडम आहेत त्या होत्या, सर होते जी.
फिजिओथेरपीची टीम.
फिजिओथेरपिस्ट.
मग त्यांनी खूप म्हणजे मुलासारखं त्यांनी माझ्या मुलाला मनापासून त्यांनी प्रयत्न केले आणि आज सक्सेस केले.
पहिला जो त्रास होता ना मला, त्याच्यापेक्षा पण 100% बोलायला गेलं तरी चांगलं आहे, म्हणजे एकदम परफेक्ट आहे एकदम. म्हणजे आता एवढं जाणवत नाही एवढा काय. ॲक्च्युली तेव्हा मी खेळायचो, खूप खेळायचो, म्हणजे तेव्हा मी सोडूनच दिलेलं की आता एवढा त्रास आहे पण आता होतच नाही, म्हणून मी सोडूनच दिलं होतं. आता हे सर्व झाल्याच्या नंतर मी आता व्यवस्थित आहे, सर्व करू शकतो, म्हणजे खेळू विरू सर्व शकतो.
आता तू काय खेळायला लागलायस? काय आवडतं तुला खेळायला?
हा? आता काय <laughs> सर्वच, क्रिकेट पासून सर्व. 19ला केलेला लास्ट ट्रीटमेंट. हा, तेव्हा मग त्यानंतर मग ओके झालो, म्हणजे एक महिन्याने 2 महिन्याने जरा ओके झालो एकदम.
खूप चांगलं, खूप म्हणजे की आज जो माझा मुलगा आहे ते सरांमुळेच आहे. महादेव सरांना हे सांगायचं की अशीच जनसेवा करा, एवढंच माझं म्हणणं आहे.